24 ते 30 मार्च दरम्यान शुश्रुषा हॉस्पिटल, इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेड इथे आम्ही एक चॅरिटेबल ओपीडी चालवतो आहोत. म्हणजे ज्याच्यात की आम्ही तपासणी फ्री राहील, सोनोग्राफी शुल्क मात्र राहील आणि अशा पेशंटला ज्यांना IUI, test tube baby लागत आहे, त्यांना अक्षरशः कमी रेटमध्ये आम्ही टेस्ट बेबी आणि IUI करून देत आहोत, जेणेकरून की त्यांना महिला दिनानिमित्त याचा फायदा व्हावा आणि जे खरंच होतकरू पेशंट आहे त्यांनी याच्यातनं त्यांना एक बाळ व्हावं, या अनुषंगाने आम्ही 24 ते 30 मार्चमध्ये ही ओपीडी चालवत आहोत. त्याच्यात तपासणी फ्री आणि सोनोग्राफी नाममात्र रेट्समध्ये, वीर्य तपासणी पण कमी रेटमध्ये आणि लॅप्रोहिस्टेरोस्कोपी पण कमी रेटमध्ये होईल. बस, त्याच्यासोबतच आम्ही टेस्ट ट्यूब बेबीसुद्धा माफक दरात करून देऊ. हे खास करून ज्यांना मूल बाळ होत नाही, ज्यांना गायनेक प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासाठी. आमचा फोन नंबर आहे 02462238558, 9422874949. तरी याचा स्त्री वंध्यत्व, पुरुष वंध्यत्वाच्या रुग्णांनी लाभ घ्यावा व पुढे जावे. धन्यवाद.